बीडच्या आष्टी मतदारसंघात निकालापूर्वीच भाजप उमेदवार सुरेश धस यांच्या विजयाचे बॅनर झळकत आहेत. या बॅनरवर सुरेश धस यांना विजयाच्या शुभेच्छा देऊन त्यांना भावी पालकमंत्री असा उल्लेख देखील करण्यात आलाय. आष्टी विधानसभा मतदार संघातून भाजपचे उमेदवार सुरेश धस निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. या मतदारसंघात भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटात मैत्रीपूर्ण लढत झाली. दरम्यान आता निकालापूर्वीच आष्टीत सुरेश धस यांना शुभेच्छा देणारे बॅनर लक्ष वेधून घेत आहे. Tejwarta news network, Ashti, Beed.
आम दोघांना नावावर सांगायला लावा.
शूटिंगला कमी कॅलरी आहे पण याला जादा आहे.
हा, कसं आष्टी तालुक्यात बॅनर लागल्याबद्दल विनय थोरात सर यांनी अं, शुभेच्छा आधीच एक दिवस दिले आहे की नाही?
बरोबर तेच म्हणते.
दहा सेकंदात दहाच करा.
ते बरोबर म्हणते. ते नाही एक जागे छापत ना तिकडे छापत ना येत ना ठीक आहे.
टीव्हीवाल्यांना काय आहे त्यांना? एक दोन गाड्या.
ते नाव घेऊन नाही म्हणणार तसं, आपण नाही नाव घ्यायचं. अण्णाचं बॅनर असं टाकतात. आपण सांगितलं टाकते ना ते. तसं नाही टाकत. काय माहिती.